हे बघा, मी अण्णाची भगिनी म्हणून हे नेतृत्व करत आहे.
valmik कराड यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे तो खोटा गुन्हा आहे.
सर्व
ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, समाजसेवक आहेत.
सगळ्या भगिनींचा आवाज आहे, त्यांचं नेतृत्व करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही, जोपर्यंत त्यांच्यावरती खोटे गुन्हे मागे घेणार नाही.
गेले 20 दिवस झालं, आज मला वाटतं 21वा दिवस.
की valmik कराड यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे तो खोटा गुन्हा आहे. ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, समाजसेवक आहेत. जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही, जोपर्यंत त्यांच्यावरती खोटे गुन्हे मागे घेणार नाही, तोपर्यंत पाणी त्याग आणि अन्न त्याग राहील, असा पवित्रा जो आहे सामाजिक कार्यकर्त्या मयुरी बांगर यांनी घेतलेला आहे.
हे बघा, मी अण्णाची भगिनी म्हणून हे नेतृत्व करत आहे. सर्व भगिनींचा, सगळ्या भगिनींचा आवाज आहे, त्यांचं नेतृत्व करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गेले 20 दिवस झालं, आज मला वाटतं 21वा दिवस आहे. अण्णांवर आरोप होत आहेत की ह्या खुनामध्ये ते आहेत असं स्पष्ट उल्लेख होतोय अण्णाचा. मीडिया मार्फत अण्णांच्या काही पोस्ट पडत आहेत, अण्णांची बदनामी केली जात आहे, ती मागे घ्यावी. अण्णांवर जे खोटे गुन्हे केलेले आहेत ते तात्काळ रद्द व्हावेत, ह्याच्यासाठी हे उपोषण आहे.